नमस्कार. मराठी तमाशातील बतावणी आता सादर होते. शाहीर रामहारी भाट आणि त्यांचे अत्यंत जवळचे निष्ठावान अ, त्यांचे अ, स्नेही बी डी चव्हाण सर हे मराठी तमाशातील बतावणी आता आपल्यासमोर सादर करत आहेत.
हो हो नमस्कार नमस्कार बापू.
नमस्कार नमस्कार. आज गावात बघितलं इकडे तिकडे चव्हाण सरचा पत्त्या नाही. आता म्हटलं पाचोखोऱ्यात जाऊन बघावं काय चाललंय ते तरी.
हा बापू बघूया, पर भेटला ना लय दिवसात ना.
बर हा भेटा आता काय करावं.
अं, काय करू नका आता, करायचं वय आहे का आपलं?
आ, आ, हा हा बर, तुमचं कसं काय चाललंय?
काय म्हणजे हा, काम करा, काम धंदा करायचं वय आहे का? हा बापू, वेगळंच कामावर येण्याचं कारण असं झालं.
वेगळंच कानावर आलंय माझ्या. हा
अं, ते गोखले कॉलेजचे प्राचार्य पी के पाटील सर, त्यांचा फोन मला आला कोल्हापुरातून.
हा बर. हा, कोल्हापूरात बर.
ताबडतोब ये म्हणले तो.
हां हां
मग गेलो. मग त्यांची जरा इकडे चर्चा झाल्यानंतर इकडे तिकडे चर्चा झाली, त्या रंकाळ्यावर जरा फिरायला गेलो, गप्पा गोष्टी झाल्या आणि म्हटलं मला बापू इथं आले तर बापूची भेट घेणं गरजेचं आहे, म्हणून तुम्ही तिकडे जाऊन गुंतले आणि मी एकटाच इथं मला काय करमना असं झालं का नाही, तुझ्या वाचून करमेना आणि तुझ्या पुढं काय चालेल असं माझी अवस्था झाली.
हां बर बर. हां <laughs> मग हां हां
आणि पी के पाटलानं सोडलं तिथंच, मला म्हणलं बापूकडे पाठवा.
हां
आणि तिथं तुमच्याकडे आलो बापू, काय चमत्कार पाहावा तुमच्या ते भाट बंधू याचा पोल्ट्री फार्म पाहिला, डोळ्याचं पारणं फिटलं.
हां बघितलं
बघितलं ना मग किती प्रसिद्ध आहे.
मी दांडगं.
अशी ती मशीन बघितली बापू, तुम्हाला दिसत नाही, तुम्ही काय बघताय, पण मी बघितलं माझ्या डोळ्यानं.
हां हां बर
असं बघितलं, असं अंड घालायचं तसं पिलू, अंडी बाहेर आत, पिलू बाहेर.
बाय. हां
आश्चर्य वाटलं.
हां
असा असा ग- अहो, हा या हाताचा मुटका केला आणि गालाला लावला.
मग
आश्चर्याच्या आश्चर्यचकित झालो.
आव बर.
हा मग ते कसं म- तुम्ही बसून
अव ती मिसनीतनं पिल्ली निघते ती.
निघते ती.
आपण तुम्ही काय तर त्याच्यावर डोकं चालवायचं नाही.
अहो डोकं चालवणार तर काय करू, तिथून पळतच आलो.
हां
तुम्हाला भेट झाली, राम राम झाला.
हां
आणि जाधव साहेब, दिलीप जाधव साहेबाकडे गेलो.
हां
ती म्हटले मळ्यात त्यांचा पंचवीस एकर ऊस लावायचं चालू, त्या वाकुऱ्यात घाल कांड पुरकांड घाल कांड वाकुऱ्यात
हां बापरे बापरे, ऊस ला ऊसाची लावण हो.
आ, लागल. हा मला कुठं माहित आहे.
हा, हा, हा. आता ते काय अशी पाठी जवळ जवळ जाईल ती.
पर अहो जा, आता ते रिटायर झाल्यापासून जाधव साहेबांनी की त्याच्या वाकुऱ्यात कांडे घालायचं प्रॅक्टिस झालं या.
हां हा उगवते ती.
असं टरारून बी तसं ऐकलं, डोक्यात असं कल्पना आली, पळतच आलो आणि म्हणलं तुम्ही सांबाला सांगितलं, शिवाला सांगितलं, बापूला ताबडतोब पाठवून घ्या माझ्याकडं, आणि मला त्यांना बापूला दाखवायचं आहे मी काय केले ती.
बर मग हां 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 बर. हां हां
आणि म्हणून बापू तुमच्याकडे आलो तुम्हाला निहायला, मी काय केले त्या भवानीच्या मालावरती ती पाहायला.
हां आ आणि
हा चला बिगी बिगीनं माझ्या बरोबर पहा, चला चला लवकर.
बर चला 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 जरा बेतान चला.
हा चला म्हणजे पडची बिडी.
हो, नाही पडत नाही.
हा हा बघा आता इथनं खाली पायरी आहे त्या.
हा हा
हा हे आपला मठ आला, मठातनं खाली उतरायचं वडा.
हा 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 हा. आता वड्यातनं मला जवळ का हेडपाटून पडल्यावर
आता आलं का बापू यायला आलं. हो हो पाण्यात पडणार बापू. असं करू का तुम्हाला मी कपात कुळीवर घेतो.
कसं चालते चालते चालते.
आय बर जमते ना?
हा जमते.
हा चिकटून राहायचं, मिठी मारून राहा म्हणजे झालं.
हा नाही का काळजी नाही.
हा हा ब ब ब ब ब हा बरोबर बापू बसा बरं का.
पाणी आहे पाणी आहे.
धरलंय ना का?
हा धरले.
आव कुठं धरलं या?
धर
जाम धरा.
त्या जागेचं प्रॅक्टिस आहे.
आव बापटा जरा बा त्या जाग्याचं प्रॅक्टिस आहे. पाय जरा वर करा.
हा जाऊ दे जाऊ दे. अहो पाणी काय पाण्यातनं बाहेर निघाल.
अहो बापू, अहो पाठीवर बसायला सांगितलंय बापू तुम्हाला.
आता म्हातारपणी खाली घसारते, त्याला काय करू? बर आता हा
या असं करूया, ते वर करा, धोतर वर करा आणि चालत चला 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 बेगीन चला.
हा हा चला. हा
हा हो काय बघितलं का? दिसतंय का?
आता दिसत नाही पण सांगा की मला काय काय केले.
असा चमत्कार झाला बापू. तो माझा रेडा आहे समोर बांधलेला.
तो सीताफळाला बांधलेला.
हा सीताफळाला बांधलेला रेडा.
बर हा
त्या रेडीच्या बाबतीत असं घडलं, ते राजू कोकऱ्याला जरा ते कोळपायला गेलता परवा दिवशी, आणि त्यानं काय केलं, सकाळी झोपलेल्या रेडा संध्याकाळपर्यंत डांबाटला की दिंबार असा असा चालवला,
काय बर. हा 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 अरे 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 नाही दुसऱ्याचं जनावर म्हणल्यावर कसं बी चेचायचं, काय त्याला करायचं.
चेचलं आणि त्याला पडलाय खांदा.
मग
खांदा आला असा सुजला.
खांदा आला.
दुसऱ्या दिवशी सकाळी पण पाहिला तर असा सुजलाय.
अरे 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 अरे
आईला खांदा, बायकोला म्हणलं त्या रेड्याचा खांदा कशानं सुजलाय?
हा हा
पळतच गेलो, बघतोय तर कावळ्यानं तो करलाय
चट्टा.
चट्टा.
अरे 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 अरे
काय करायचं काय सुचना.
हा
पळतच डॉक्टरकडे जावं म्हटलं, फोन केला, माघारी येतोय तर त्याच्यामध्ये कावळ्यानं तोडून कावळा त्याच्यात हागला होता.
हा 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 अरे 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 हा मग
काय सांगू बापू, आणि त्याच्यात एवढं मोठा कोंब बाहेर कशाचा होता मला बी कल्पना नाही.
कशाचा? हा
पुढं नेला बांधला भवानीच्या मालाला, तिथं म्हणलं काय वाळलं तर वाळलं जखम.
हा
आणि ते कोंब घरी आणून माघारी जातो तो असा वाढला. सावली कशाची बायकोला म्हणलं इकडे ये, पळ पळ. अगं सावली कशाची काय विमान आलं म्हणलं वरनं.
हा
अहो सावली झाकता झाकता तू सर्व भवानीचं माळ झाकलं, जिकडं सावली पाच खोऱ्या सावली.
हा हा
इकडं वरून खाली बघितलं, पेडवर सावली.
हा हा
आता काय चमत्कार झाला, पळतच गेलो गेलो पळत, बघतोय तर वाडाचं झाड एवढं मोठं सावली.
ते झाड झाड कशाच होतं? हा हे बघा, कावळ्यानं ती जखम टोकारली आणि कावळा त्यात हागून गेला.
हा
ती कावळ्याची जात म्हणजे वडाचं ते लाल फळ नसतंय का, ते खाल्लं असेल, त्यातला बी त्यात पडला असेल, वडाचं झाड.
हा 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 आय ग, मग तीच उगावलेलं
मग ते झाड कुठं असं वाढत गेलं.
वाढत गेलं. तुम्हाला सांगतो, असं त्याची वाढ काय थांबना.
बर.
दिल्लीकडं पोचलं, इकडं कन्याकुमारीकडे गेलं आणि भारत ही पॅक करून परदेशात बी जायला आयडिया केली.
अरे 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 अरे. हा त्याच्या फांद्या.
फांद्या लगेचच
हा हा
कामगार बोलवलं, पन्नास कामगार, पन्नास कामगार बोलवलं.
हा किती? बर. हा
जेवढी म्हणले या जिल्ह्यात अंडी असतील अंडीवाल्यांनी भेटा आणि अंडी जमा करा.
सांगली जिल्ह्यात हा हा
आणि म्हणलं माझ्या डोक्यात आयडिया आली.
हा
लगेच मग लोकांनी अंडी जमा केली, लाख दोन लाख अंडी एका दिवसात.
हा एका दिवसात हा
आईला म्हटलं एक बापूच माझ्या ती तुम्ही बघितलेलं, घाल अंड काढ पिलू, घाल अंड काढ पिलू, असं लक्षात माझ्या डोक्यात आयडिया एका दणक्यातच म्हणली पिली निघाली पाहिजे एकदम.
कार पिलो कार पिलो एकदम. बर मग
पळतच ते खानापूरच्या अलीकडं बडकीवाडीचा रोळ मोठा रस्त्यावर होता का, लोखंडी रोळ आणला रोळ, हा दोन टनाचा लगेचच तिथं हाय ग नाही काम म्हणलं की आता लगेचच झालं पाहिजे.
हा ते लोखंडी, अहो ते दोन टनाचा रोल. हा बर लगेच.
पहिल्यापासून माझं गणित असं ठरलेलं.
बर. हा
आणि मग ते रोळ तिथं आणला, अंडी हातरली बापू, आणि अशी ते रेडा असा फिरलं त्या रोळला, रोळाला लागलं वाढायला.
हा हा
तसं त्या अंड्यानं जसं फिरला गरा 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 कसा, तशा टलपारगी एकीकडं पिल्लू एकीकडं, टलपारगी एकीकडं पिल्लू एकीकडं, लगेच चिव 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 क्वाक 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 क्वाक
म्हणजे रेड्याचा रोळ अंड्यावरून फिरवला आणि माग तलपार एका बाजूला आणि पिल्लू एका बाजूला.
फिरवला पिल्लू एका बाजूला ओढ लागली की quack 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 quack.
मग
मग काय कल्पना आली, आयला म्हणजे एवढा माल ठेवायचा कुठं?
ठेवायचा मग
ते कुंडला बापू पाचोबाऱ्यातला, त्याची आधी मेंढर, त्याची वाघर आणली पळून, दोन तीन एकराची वाघर आणली पिल्ली आत, वाघरच वाघरच पिल्ली.
बर. हा हाय की. हा वाघरत कोंबडीचे पिल्ली वाघरत.
पन्नास माणसाला सांगितलं ती देखरेख तुम्ही करायची, ह्याची आता विक्री केली पाहिजे.
हा बर.
आयडिया आली, लगेच चार फांद्या त्या वडाच्या होत्या तिथं पाणी जडलं आणि ती जरा ऑर्डर दिली, पब्लिसिटी झाली.
काय? हा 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 मग ऑर्डर कुठली आली का?
आणि म्हणले आली पहिली ऑर्डर आली दिल्लीची.
कुठली? दिल्ली.
हा, एकदम दिल्ली गाठली.
हा, किती किती पिल्ल्याची?
अहो तीन लाख पिल्ल्याची ऑर्डर एकाच दणक्यात.
मग मग मग
लगेच ऑर्डरला पैसे रोख पाहिजे म्हणला.
हा.
आणि त्या पाळण्यात त्या डाळीला पाला बांधलेला मोठाच्या मोठा, त्यात पिल्ली सोडली, जशी हळूच रेडीला चाबूक मारल्या रेड जसं असं असं फिरलं तशी डाळी दिल्लीत.
हा. दिल्ली.
हॅलो म्हणली चव्हाण सर, माल तुमचा पोचलाय, पैसे त्याच पाळण्यात टाका.
हा. शाबास.
पैसे लगेच जाग्यावर.
जाग्यावर.
डाळी फिरली, रेड असं फिरवलं का नाही, डाळी फिरलेलीच अशी.
हा.
पैसे मोल मा जाग्याला माल पोच, जाग्याला पैसे पोच.
जाग्याला माल पोच. हा.
या हाताने माल द्यायचा, या हाताने पैसे, माल पैसे माल पैसे, असं चालू झालं.
आणि मग पैसे कुठे ठेवत
पैशाचे पोते भरून मालकीने चैनच नाही. मालकीन म्हणली आता आपलं दुःख दारिद्र्य संपलं, तुमच्या पेन्शनवर काय भागत नव्हतं, आता कसं म्हणजे आनंदी आनंद.
संपलं. हा. आणि ते कौतुक कुठे टाकली?
कवट वड्यात वड्यात कवट टाकली.
अरे हा.
आणि बापू त्यात काय झालं, ही बातमी आफ्रिकेला गेली.
हा.
आफ्रिकेचं दक्षिण टोक केप ऑफ गुड होप इथं बातमी गेली.
हा. हा. अरे बापरे.
तिथनं ऑर्डर आली.
हा.
हाय म्हणलं आता स्वतःच आहे, परदेशात मी कधी गेलो नव्हतो.
हा. हा.
पोचलो तिथं, गर्दी फुल, बायांची गर्दी आणि काय, आणि ते फॉरेन कंट्रीज मधली लोक काय म्हणले, अरे हाय डोळे कमी हा असं बोलायला लागली.
बर. हा. हा. इंग्रजी बोलायला लागली.
आणि मला काय इंग्रजी कळलं.
आता काय करायचं मग?
मी म्हणलं एक शब्द मला माहित होता, इंडिया.
हा. हा. हा.
एक बाय त्यातली उठून आली.
हा.
बाय काय होती बापू, आ
हा. हा. हा, मग नाद बरा नाही. हा.
बाय काय होती, काय तिचं ते केस, कुरळी केस,
हा. हा. कातारलेलं होतं का माग?
असे कुरळे केस, आणि काय तिचा तो चेहरा, काय तिचे ते डोळे, हरणाचे डोळे जसे, हा, आणि काय तिचे ते चाफे काही ना.
हा. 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 हा.
मी पाळण्यात बसलेलो पाहतोय तिच्याकडे, ती माझ्याकडे पाहते, ती मला काहीतरी म्हणते, मला ती पिल्ल्याच्या पाळण्यात बसलेलो म्हणले पिल्ली घ्यायचं आणि मला घ्यायचं आणि माझ्याकडेच बघत राहिली.
हा. पाण्यात म्हणजे पिल्ल्याच्या पाण्यात तुम्ही बस. बर. हा.
एवढं काय झालं, वर्णन करायचं राहिलं.
हा.
काय तिचे दात म्हणलं कळ्या,
हा. हा.
बापू, आणि काय तो चेहरा,
हा हा आणि धंद्यावर लक्ष आहे का नाही?
काय तो चेहरा. हा ते आहो तो जरा बाजूला गेलं लक्ष.
हा
आणि काय तो चेहरा आणि काय तिथं ते
म्हणजे एवढं काय व्याज नाही. हा मग हा
असं झालं बापू. I love you म्हटलं मी.
आता आणि आला का त्यावर?
तशी मला म्हणली काय माहिती का, ओ my darling.
हा हा आणि हे जर बायकोला कळलं तर लाथा घालेल का नाही?
हो. आणि मी म्हणलं आला आता घालेल ही भ्या मनात.
हा
पर गंमत बाय पुढे आली, एवढी खुश, I want to enjoy with you अशी मला म्हणायला लागली.
हा हा हा
आणि नाचत आली आणि म्हणते कशी बांग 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 बांग.
आ ती त्यांच्या आ त्यांच्या देशातलं गाणं आहे ते बांगू बांगू.
आईला म्हणलं भागू भागू म्हणत्या मला, भागू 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 म्हणल्याबरोबर मी ती गाडी लगेच अशी खून केली, तशी कुर्कट भवानीच्या माळावर पैसे जाऊन घेतलं, पिल्ली दिली, आलो
हा जाग्यावर. हा हा
बापू.
हा
आणि ती माल जी होता तालपार, त्याचं गणित असं झालं, मांजरीचे लोक बोंबलं तर माझ्याकडं, हे म्हणजे पाणी अडवलं.
हा चल परत काय का मांजर लोढ तासगाव.
हो, तासगावपर्यंत बोंब पाणी घातलं.
हा हा
बॅरिस्टर टिकी शेंडगी विधिलेच्या बाजूला तो बंधारा आहे का आहे का त्या बंधाऱ्याला असं ती सर्व टलपार.
हा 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 हाय की. हा
आता काय करायचं, लोक परत आले, अंड्याची तलपारीने पाणी अडवलेलं.
अच्छा अंड्या अंड्याची तलपार. हा
आता काय करू म्हण, जेसीबी बोलवला आणि म्हण
हा हा मांजर तासगावसनं लोक आली, तुम्हाला सांगतो लोढ्यासनं, ती काय म्हणत होती,
ह काय म्हणजे तुझी ही काय झालंय म्हणली, पाणी कुठं थटलंय तर त्या अंड्याने आलं अडवलेलं.
पाणी कुठं थटलंय. हा
मला तुम्ही म्हणत होते का नाही एक ते अंडे द्या, मी तुम्हाला अंडे दिले का नाही?
हा
नऊशे नव्याण्णव एक लाखामध्ये एक कमी झालं तर तीन वेळा लिहावं लागते म्हणलं ती, बापू तुम्हाला अंडे मिळणार नाही. मग ते फोडलं, पाणी पाक तास का आनंदी आनंद झाला बापू.
हा हो अंड्याच्या कवचानं वडा अडवला आणि मग पाणी सोडलं नव्ह का?
वाडा अडवला, सोडलं की
आणि मग परवा ती काय मुंबईची कुठली नागपूरची लोक आली होती विमान विमान विमानतळावरची अधिकारी, काय झालं?
हा ते घोटाळा झालं. काय झालं, फांद्या लाग त्यांनी माझ्यावर केली तक्रार केस, ते फांद्या लागल्या फिरायला आणि विमान उडना
हां हां आता वरनं सगळ्या फांद्या म्हणलं विमान उडवायचं कुठं?
फांद्या उडव. ते मोदीकडे केली तक्रार, मोदीला ऑर्डर दिली, म्हणजे ही डाळवाला कोण आहे फांद्यावाला, त्याला म्हणला धरून आला.
बर. हां हां हां
आता मी म्हणलं काय झालं, तर म्हणले असं झालं.
हां
म्हणलं तसं काय करू नका, हातपाय काय बांधू नका म्हटलं, फांद्या तोडतो एका क्षणात पन्नास कामगार माझ्याकडं आहे म्हणा, हे फाट्या बाजूला कडा, फाट्या पण तोडल्या, बुंदा तेवढा ठेवला
हां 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 तोडल्या फाट्या सगळ्या. हां मग विमान उडायला लागली.
आणि मन लगेच.
बर,
यामुळं हा प्रश्न मिटला बापू. बोला बापू तुमच्याकडं.
आता नव त्या दिवशी आली तुम्हाला मी एक पिल्लू मागितलं, तुम्ही काय म्हणला लाखात एक पिल्लू कमी झालं म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये पिल्लू होत्या ती.
हं. कमी होत नऊशे नाही नव्याण्णव. होय होय,
मग तुम्ही मला पिल्लू दिलं नाही, पण तुम्ही तो बंधारा घातला होता का वड्याला अंड्याच्या कवचाचा, त्या अंड्याच्या कवचात एक पिल्लू वरडत होतं.
दिले नाही. हा बर. हा अच्छा अच्छा, एवढ्यातलं मी पिलू तिथं राहिलं या.
मग बघितलं जाऊन तर आता ते त्यानं नुसतं मुंडकं वर काढले अंड्यातनं आणि लागले वरडायला.
आई ग. अच्छा अच्छा.
आईला म्हटलं बरं झालं सरांनी पिल्लू दिलं नाही, ही जायचं पिल्लू घेऊन पाळायचं.
हा म्हणजे पिल्लू शेवटी तुम्ही नेलं.
ती नेलं बाय नेलं बायकोला म्हणलं पिल्लू अंड्याचं कवाच काढून पिल्लू मग सांभाळायचं.
अरे हम्म हा
काय त्या पिल्ल्याची गंमत सांगायची, निघाला कोंबडा.
आई ग,
अहो एक वर्षात एकशे दहा किलो वजन झालं त्या कोंबड्याचं.
काय सांगताय बापू?
आणि काय ऐकताय,
एकशे दहा किलो
एका वर्षात एकशे दहा किलो झाला.
झालं असेल गाड्या.
पण खा खायला काय माहिती आहे का, सकाळी सात आठ दहा कोंबड्या कापून घालायच्या, संध्याकाळी सात आठ दहा कोंबड्या कापून घालायच्या, लागले की वजन वाढायला.
हम्म हो का? हा
आता परवा तुम्ही रविवारी बाजारला आलता का पेढला,
होय होय
कोंबड्यावर बसून आलतो.
बापू, त्या एका पिल्याच्या कोंबड्यावर बसून कसला कसा बसला?
कोंबड्यावर बसलो, दोन्ही पकात दोन्ही पकात पिल हा पाय घातलं आणि कोंबड्या बसून कोंबडा दीड मिनिटात गावात.
हा आई ग.
पंचवीस किलो मावळं घेतलं, कोंबड्याच्या गळ्यात बांधलं, फिरवला कोंबडा दीड मिनिटात रानात.
हा गेला असेल गाड्या.
आता म्हणलं एवढा ताकदबाज कोंबडा, ह्याचा म्हणलं पैशासाठी काहीतरी उपयोग करायचा.
हम्म बर.
मग तुम्ही प परवा गाडी आणली होती बघा, रेड गाडी नेलकरंजी, नेलकरंजीला गेलो कोंबड्या बसूनच.
हो हो हो, नेलकरंजीत ना. अच्छा.
एसट्यान ट्रका पुढं कोंबड्याचा बकाबक बाजू द्या लागल्या.
हा
नेलकरंजीत गेलो तर म्हटलं बैलगाडी, तिच्या डबल रेड गाडी, आणि त्या रेड गाडीच्या डबल मला कोंबड गाडी पाहिजे.
हा हा नऊ कोंबड्याचं वजन किती होतं?
एकशे दहा होता, आता दीड दीडशे किलोवर गेले आता.
आई ग. हा म्हणजे असा धट्टा कट्टा.
हा धट्टा कट्टा कोंबडा.
हम्म
मग त्यानं कोंबड गाडी तयार केली, साठ सत्तर माणसं बसायला लागल्या.
हम्म हम्म
हा ही पैसे घे तुझं, रोख पैसे घे.
रोख. हम्म
कोंबडा झुपला गाडीला, एक्का गाडी कोंबडा झुपला गाडीला.
हा
पण मी गाडीच बसत नव्हतो, कोंबडं वांडाय कुणीकडे ओढून नेलं आणि पाडल गाडी, म्हणून कोंबड्याच्या पेकटावर पक्का पाय आणि पक्क दोन हातातून कोंबडा.
पक पकत पाय. हा
कोंबड्याला जशी टाच मारली ती लगे भेवघाट, लगे खानापूर, ते लगे पेड.
हा हा अच्छा. हा
आल्याबरोबर म्हटले आम्ही अर्ध्या तासात सांगलीला जाऊन येतोय कोंबड्या गाडी घेऊन. आणि आता म्हणले वराडाचं भाडं सगळं म्हणले शाहीरच्या कोंबड्यालाच द्यायचं.
म्हणजे माणसं बघायला कोंबड्याची गावातली तुमच्याकडं ये.
एका दिवसात चार चार वराड वराड पोच केली मंगल कार्यावर, असा माझा कोंबडा.
अरे हा
मग आता विचार करा, कोंबडा असा आहे म्हटलं तर भीमा महांकाळी नाही का?
हा, आपल्या शेजारचा.
हा, मग तो गेलता इगतपुरीला आणि मुंबईतनं पन्नास डब्याचं रेल्वे मालगाडी भरून त्या इगतपुरीतून वर चालली होती आणि बरोबर चढायला ती गाडी बंद पडली.
हम्म बर हम्म नेमकी चढायला बंद.
चढायला बंद पडली गाडी.
हम्म
काय केल्यानं निघालं सगळं रेल्वे अधिकारी तिथं जमा झालं.
हम्म
मग भीमा मंकाळ्यानं काय सांगितलं, तुम्ही असं करा म्हणजे पेढला जावा आणि शाहीर रामहारी भाट त्याचा म्हणजे कोंबडा आहे, पाच मिनिटात गाडी काढतो, जावा घेऊन यावा.
मला बी परवा दिवशी काहीतरी मग सांगत होता, हेच होतं बहुतेक.
मग ते तीच हां.
तेच का? हा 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 हा.
मग रेल्वे अधिकारी सगळे आले, किती पंचवीस भर होती अशी अशी रेल्वे अडकल्या, पुढं बी जाईना आणि मागं बी ना, असं काय करायचं हे कळना.
हम्म हम्म नाही नाही बापू, म्हणजे त्या रेल्वेच्या पुढे काहीतरी अपशकुन झाला म्हणजे कोंबडा कापायला गेला आणि
हां, हे कोंबडा कापाय सगळ्या महाराष्ट्रात फिरणारा कोंबडा कापाय देईन का? मग साहेब रेल्वे साहेबाशी म्हटलं गाडीत बसा.
मग ते
जी पक्क धरली कोंबड्याच्या उरावर बसलो, एक दीड तासात कसारा घाटात कोंबडा.
बापू एक मिनिट मला सांगा, तिथं असं अनेक वेळा झालंय असं माझ्या कानावर आहे.
हा
ते शिंगू शिंगरूबा धनगर आहे का नाही, तिथं नारळ फोडला किंवा कोंबडा कापल्याशिवाय ती पुढे गाडी जातच नाही, असं काय होतं का?
हा हे कापायचा कोंबडा आहे का? ताकदबाज कोंबडा.
हम्म
सगळ्या रेल्वे साहेबांनी बाजूला केलं, सा साखळ्या आणा म्हटलं, दांडग्या दोन साखळ्या आणून दिल्या, इंधनाला दोन साखळ्या बांधल्या आणि कोंबड्याच्या पायाला दोन बांधल्या पायाला, आणि बसलो कोंबड्यावर.
हम्म पायाला
हा,
पक पाया पक.
जसं कोंबड्यानं उड्डाण मारलं, रोळावरूनच गाडी वडत आणून इगतपुरीच्या सफाई मैदानावर रोळावर गाडी उभा केली.
हा काय सांगताय बापू?
आणि मग काय चेष्टा आहे? पुन्हा साहेब म्हणाले, अहो ती रेल्वे तुम्ही काढली वर, तुम्हाला पैसे घेत हेच, गरिबाकडे पैसे घेत नाही मी, पैशाची गरज नाही मला.
हा हा फक्त प्रसिद्धी.
मग राम राम घातला, प्रसिद्धी, बस दुसरं काही नाही.
हा कोंबड्याचं नाव.
कोंबड्याचं नाव.
हा
मग रेल्वे वडणारा कोंबडा या शाहीर रामहारी भाट पेडकराचा पहिला.
पहिला. हा असल गड्या.
हा, तुम्हाला काही असल असल म्हणायचं नाही, हाय तुम्ही
हाय.
बापू.
सांगा,
हा
दहा लाख दोन लाख अंडी खळ्यात पसरायची, त्याच्यावरनं रेड्याचा रोळ फिरवायचा, थोडं रोळ जायचा आणि मागं टलपार एका बाजूला आणि पिल्लू एका बाजूला.
बापू
ठीक आहे.
अहो पिल्लू निघायला एकवीस दिवस लागते, ते तुम्ही लगेच अंडी फिरवून.
स्वप्नातलं झालंय व बापू ही तुमचं.
आणि माझं डबल स्वप्न.
हा. म्हणजे झोपण्यातच जीव जातो स्वप्न.
हे जाऊ दे, पारीभर झाली जिंगल.
बर.
बापू, अ, थोडंसं एक मिनिट.
आता
अ, मराठी तमाशा परंपरेमध्ये अ, बतावणी कशी असते आणि एकमेकांना ढाका देण्याची कशी पद्धत असते आणि प्रेक्षकांच्या मनात ते उतरवायचं आणि एक अशी कथा सांगायची की ज्याच्यातनं ती म्हणजे थापा थापच असते ती एक जी गोष्ट व्यवहारात घडत नाही ती गोष्ट घडते असं दाखवून लोकांची करमणूक करायची. ही अशी बतावणी कधी सुरू झाली हो?
ही बतावणी सुरू झाली बघा अडुसष्ट एकोणसत्तरला.
हां.
तात्या बापूची बतावणी.
तात्या बापूची तो फारसा होता, पण वेगळं वेगळं काय सांगायचं, जे घडत नाही तेच सांगायचं.
हां. हां. हां.
हे अडुसष्ट एकोणसत्तरला ते चालू झालं.
बरं बरं बरं. म्हणजे तेव्हापासून मग हे तुम्ही किती वर्ष ही बतावणी करत होता?
अशी बतावणी चालू जायची. अडुसष्ट सालापासून पुन्हा सुगंध सावळजकर सह शाहीर रामहारी भाट पेडकर लोकनाट्य तमाशा मंडळ ज्या वेळेला काढलं त्यात आमच्या ह्या बतावणी असायच्या.
हं. हो हो हो.
एकोणीसशे ब्याण्णवला बी ही बतावणी
धन्यवाद.
होतीच.
होती.
म्हणजे मराठी तमाशा परंपरेमध्ये बतावणी कशी असते हे शाहीर रामहारी भाट आणि अ, अ, आदरणीय बी डी चव्हाण सर यांनी दाखवलेली आहे.
हां.
खूप सुंदर ही बतावणी आ- आम्हाला आवडलेली आहे.